तामसवाडी गेटजवळील बोगद्यात पाणी साचल्याने प्रवाशांचा जीवघेणा प्रवास. रेल्वे विभागाने तात्काळ उपाययोजना करावी, प्रवासी व शेतकऱ्यांची मागणी. रावेर तालुक्यातील तामसवाडी जवळील रेल्वे गेटमुळे प्रवाशांना नेहमीच अडथळा निर्माण होत होता. याचाच प्रश्न मार्गी लावत रेल्वे विभागाने वाहतूक सुरळीत होण्यासाठी बोगदा बनवला आहे. त्या बोगद्यात पहिल्याच पावसात पाणी साचल्याने प्रवाशांना आपली टू व्हीलर व फोर व्हीलर घेऊन जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. रावेर तालुक्यातील तामसवाडी गेटकडून दोधे, खिरवड, नेता, अटवाडा, मोरगाव खुर्द, मोरगाव बुद्रुक अशा गावांना लोकांचा जाण्यासाठी व तसेच शेतीसाठी येण्या जाण्यासाठी रेल्वे गेट होती. परंतु ते रेल्वे गेट नेहमीच प्रवासामध्ये अडथळा निर्माण करीत होती. त्या दृष्टीने रेल्वे विभागाने त्या ठिकाणी बोगदा तयार केला. परंतु त्या बोगद्यात पावसाळ्यात नेहमीच पाणी साचून प्रवाशांचे व शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहे. या बोगद्यामधून साचलेल्या पाण्यातून प्रवाशांना, नागरिकांना, शेतकऱ्यांना आपले टू व्हीलर, फोर व्हीलर जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. तर बरेच सुज्ञ प्रवासी आपले वाहन वळवून दूरच्या मार्गाचा अवलंब करून प्रवास करीत असल्याने त्यांच्याकडून संताप व्यक्त होत आहे. याकडे रेल्वे प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन त्यांची कायमस्वरूपी विल्हेवाट लावावी व पुढील अनर्थ टाळावा या हेतूने रेल्वे विभागाने लवकरात लवकर या समस्या सोडवण्याची मागणी प्रवासी व शेतकऱ्यांमधून होत आहे.